एवढंच एक सांगू इच्छितो, उदाहरण द्यायचं तर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते. त्याचं कारण एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. शर्यत लागली होती, शर्यत लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रनर एकटाच रनर होता, अजून रनर तारीख डिक्लेअर व्हायची होती, त्याची निवडणूक फॉर्म भरायचा, त्याच्या आधी एकटा पळत सुटला आणि सांगत होता मीच पहिला आहे, मीच पहिला आहे, मीच पहिला आहे. अशी अवस्था स्वतःची आहे. आता आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणात कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्त्यांची आहे. कोणी नसताना मी पहिला आहे म्हणणं हे खूप सोपं असतं. आणि त्या तो एक नंबरचा ठग माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी कमी करणार. त्याचं कारण सांगतो, त्यांच्यासोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे. काम करत असताना ही जी पद्धत आहे, लोक पुढे असले की फोन उचलायचा, कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिव्या द्यायच्या आणि पुन्हा जर निवांत विचारलं त्याला, अरे असं बोलावंच लागतं असं म्हणून सांगितलं. मी त्याला सहा महिने या विचारपीठावर त्याचा पीए खोचरे आहे, त्यांनी विचारावं, मी स्वतः खासदारांनी सुद्धा सांगावं, मी सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो, या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक, हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी दिखावा करायचं बदलून टाक. काही सांगितलं की माझे मामा लोक करतात मला काय माहित नाही, हे असं सांगायचं. आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस, आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही. आणि आज खात्रीने सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो, मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुपटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनात आहे. आपण खासदार म्हणून केलेल्या कामाची त्याची विचारपूस करावी हे सगळ्यांनी सांगितलंय, त्या खोलात मी जाणार नाही, त्याचा सगळा समिचार समाचार हे वरिष्ठ नेते मंडळी घेतील, त्याच्या फोनचा सुद्धा विषय करणार नाही मी. आपणाला मतदान कोणाला करायचं आहे, अर्चनाताई पाटलांना पेक्षाही घड्याळ मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे. काही द्विधा मनस्थिती काही कार्यकर्त्यांच्या मनात असेल, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे, तेव्हा उमेदवार कुठला काय पक्ष हे न बघता तुमच्या मनात किंतु परंतु असेल तर नम्रपणाचं निवेदन करतो मी, तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या मतरूपी आशीर्वादाने मिळणार आहे. तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान, अमूल्य असं मतदान घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून.